आपल्या मुलांना माहिती आहे की अ, एकदा दाढी वाढली की नुसतं असं घाम, इचिंग, इरिटेशन फील होतंय. सेम आता मला फील होतंय. सो गाईज, माझ्यासोबत माझ्या चॅनलवर राहा आणि बघा माझा नवीन लुक. Let's go.
हे काय?
अगं
Hi guys, welcome to my channel Priyanka Saurabh Vlogs. So guys, आज संडे, आज काय ऑफिसची कटकट नाही, काय काम नाही, मस्त टाइमपास करायचं आणि मस्त आज चिकन दाबून खायचं. सो शी यार, काय माझ्या चेहऱ्याची हालत बघा, केस किती वाढलेत आणि दाढी बघा किती असं मला बघवत नाही. आणि प्लस हे इरिटेटही करते, नुसतं असं इचिंग फील होते. आणि आपल्या मुलांना माहिती आहे की एकदा दाढी वाढली की नुसतं असं घाम, इचिंग, इरिटेशन फील होतंय. सेम आता मला फील होतंय. चाललो आहे आता न्हाव्याकडे, मस्त क्लीन शेव आणि केस कापून येणार, टोटली माझा लुक चेंज करून येणार. सो गाईस, माझ्यासोबत माझ्या चॅनलवर राहा आणि बघा माझा नवीन look. Let's go.
So guys, finally me clean shave करून आलो आहे आणि तुम्ही माझा लुक बघताय.
कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला माझा दाढीवाला लुक आवडतो की हा क्लीन शेववाला लुक. पूर्ण असं ना चेहऱ्यातून एक मोठं ओझं गेलं असं फील होतं आहे, एकदम असं मोकळं मोकळं एकदम मस्त वाटतंय. ओ शिट्स गाईस, एक फार मोठा घोळ झाला आहे. मला आता आठवलं, Priyanka ला माझा क्लीन शेव लुक अजिबात आवडत नाही आहे आणि मी आता हे काय करून बसलो आहे, वाट लागणार आहे आता, मोठी वाट. सो गाईस, आता तिचे रिॲक्शन बघायचे आहे माझ्या या लुकवर. So please stay tune with us आणि बघा,
आता काय होणार आहे? वाट लागली, वाट लागली, चला.
कारण मला भीती आहे Priyanka ची काय रिॲक्शन असणार. मी घराची घंटी आता वाजवली आहे, let's see काय होतं.
तेव्हा माझा वाचवाच
हे काय करून आलायस?
Shaving करून आलो.
हे काय?
अगं
सकाळी खूप इचिंग आणि खूप घाम आलेला आणि खूप
म्हणून क्लीन शेव करणार तू?
हा त्रास होत होता ग.
शी.
अगं Priyanka ऐक तर, काय झालं?
यार तुला माहिती आहे ना मला क्लीन शेव नाही आवडत, तरी पण करून आलास.
सॉरी यार, हे लास्ट टाइम, नेक्स्ट टाइम मी ट्रिम करेन.
मी मी नाही ओळखत तुला, तुझा इकडनं, नाही तर मी तरी जाते. शी, कसं वाटतंय यार, मी नाही बघू शकत तुला.
अरे अरे Priyanka, सॉरी Priyanka, ऐक.
तू माझ्या मागे मागे नको फिरू, एक तर माझ्या डोक्यात तर गेलायस तू.
अरे यार जाऊ दे ना.
तुला कोणी सांगितलेलं क्लीन शेव करायला?
अरे मला मला
आठवलं नाही तुला नाही आवडत ते म्हणजे.
आठवलं नाही?
हा रे, तुला माहिती आहे मला थोडं मेमरी लॉस होत.
खायचं प्यायचं बरोबर आठवतं, हे मला खायचं, ते मला खायचंय.
आता मी भुक्कड आहे तर काय करणार?
हसतोय अजून तोंडवर करून.
सॉरी.
शी, तुझं तोंड बघावंसं नाही वाटतंय. तिकडे जा, तिकडे जा.
अरे यार तिकडे काय, अरे प- वाईट काय याच्या?
मध्ये बघ ना एकदम माझ्या गालाला हात लाव असं, हे तू हात देत नाजूक हात दे, अरे गालाला हात लाव बघ किती. अरे बघ ऐक ना, हे हे फुल अँड फायनल टाइम, यानंतर मी शेव नाही करणार. मी आठवण ठेवणार की माझ्या बायकोला क्लीन शेव ह्या लुक आवडत नाही, मी ट्रिम करणार. मी उद्याच एक नवीन ट्रिमर आणणार आहे आणि जेव्हा पण असं वाटेल मी ट्रिम करेन.
काय गरज नाहीये.
अरे यार.
तुम्ही बघतायत Priyanka भयंकर चिडली आहे माझ्यावर. आता मला माहित नाही मला किती दि-
हे बघा ह्या मुलाचं तोंड बघा, क्लीन शेव आलं बघा, बघा कसं दिसतोय कार्टून. तुम्हाला तरी आवडतंय का सांगा. बघा बघा, पूर्ण झूम करून दाखवलं.
हा गाईस प्लीज
हे बघा, हे बघा, हे बघा कसं घाणेरडा दिसतोय.
गाईस कमेंट सेक्शन मध्ये सांगा की मी दाढीमध्ये चांगला दिसतो की असं क्लीन शेव मध्ये दिसतो. आणि आता मला माहित नाही मला हिला मनवायला किती दिवस लागणार आहे, पण प्लीज तुम्ही माझ्या Priyankaच्या चॅनलला प्लीज <laughs> ही अशी चिडणार आहे.
हे घे,
सो गाईस प्लीज माझ्या चॅनलला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून भरो भरून टाका, शेअर करा, पूर्ण रिलेटिव्हचा सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा, लाईक करा आणि प्लीज आमच्या छोट्या चॅनलला मोठं बनवा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा हो, आणि ते बेल आयकन दिसते ते दाबा, म्हणजे असेच फनी कॉमेडी व्लॉग्स किंवा जे तुम्हाला पाहिजे तसेच आम्ही तुम्हाला एंटरटेन करू. बाय.
निघाल निघाल.
<laughs>